नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. आज तुमच्यासाठी एक नवीन अपडेट या ठिकाणी घेऊन येत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप परीक्षा व गणित प्रावीण्य व प्रज्ञा परीक्षेचा जर तुम्ही अभ्यास करत असाल तर ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. कारण या ठिकाणी गणित प्रावीण्य परीक्षा जी आहे ही गणित प्रावीण्य परीक्षा ही अत्यंत काठिण्य पातळीची अशी परीक्षा आहे. गणित प्रावीण्य परीक्षेमधून मग आपली प्रज्ञा परीक्षेसाठी निवड होते. तर या पद्धती या परीक्षेमध्ये नेमके कोणत्या प्रकारचा सिलेबस असतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी कोणत्या प्रकारचा गायडन्स तुम्हाला आवश्यक आहे, त्याच्यासाठी अनेक लांबचे जे विद्यार्थी आहेत त्यांना हे गायडन्स मिळत नाही. म्हणून आपण या ठिकाणी एक नवीन एक डिजिटल ॲप जे आहे ते डिजिटल ॲप लॉन्च केलेलं आहे. त्याचं नाव आहे Pragya maths teacher S C K sir. Pragya maths teacher S C K sir. तुम्ही क्रोम वरती जाऊन या पद्धतीनं टाईप करा, त्यानंतर तुम्हाला हा लोगो दिसेल. प्ले स्टोअर वरती गेल्यानंतर तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये असलेला जो काही कोर्स आहे तो कोर्स परचेस करा. आता कोर्सची किंमत किती आहे? फक्त आणि फक्त पाचशे रुपये आहे. लक्षात घ्या, तुम्हाला फक्त पाचशे रुपये पे करायचे आहेत आणि प्रावीण्य परीक्षा संपेपर्यंत तुम्हाला त्याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, आपण जे काही व्हिडिओज करणार आहोत ते फक्त रेकॉर्डेड व्हिडिओज नाहीयेत, तर या ॲपवरती एकमेव असं तुम्हाला प्रावीण्याचं ॲप त्या ठिकाणी दिसणार आहे की त्याच्यावरती लाईव्ह क्लासेस जे आहे ते लाईव्ह क्लासेस घेणार आहेत. म्हणजे एक स्पेसिफिक तुम्हाला वेळ दिला जाईल, सकाळ संध्याकाळचा वेळ दिला जाईल आणि त्या वेळेमध्ये आपल्याला साधारणतः सकाळचा नऊच्या आतमध्ये आणि संध्याकाळचा वेळ जो आहे तो आपला साडेसहा नंतरचा असणार आहे. तर यामध्ये तुम्हाला स्पेसिफिकली लाईव्ह क्लास दिला जाणार आहे, लाईव्ह मार्गदर्शन केलं जाणार आहे. आता गणित प्रावीण्य परीक्षेमध्ये असणाऱ्या जे काही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहे त्या प्रिव्हियस क्वेश्चन पेपर त्याचे अपलोडेड व्हिडिओज त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. आजपर्यंत राज्यामध्ये जे काही पंचवीस मेडल्स आहेत, जे काही पंचवीस मेडल्स आहेत त्या पंचवीस मेडल पैकी लक्षात घ्या, त्या पंचवीस मेडल पैकी आपले पाच मेडल आहेत. पंचवीस पैकी पाच मेडल हे आपले आहेत. तुम्ही त्या ठिकाणी वेबसाईटवरती जाऊन महाराष्ट्र गणित अध्यापक महामंडळाच्या वेबसाईटवरती जाऊन जर तुम्ही चेक केला तरी तुम्हाला त्याचं जे काही पी डी एफ आहे ते पी डी एफ मिळेल. आणि इचलकरंजी हायस्कूल म्हणजे नेमके कोणत्या प्रकारचे विद्यार्थी आहेत ते चेक करा आणि मग खात्री करा. ओके, तर हे ॲप जे आहे ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. फी फक्त आहे पाचशे रुपये महिन्याला. त्या ठिकाणी आपण कुठेही गेला तर शंभर रुपये असंच खर्च करून टाकतो, महिन्याला पाचशे रुपये खर्च करून टाकतो. मी तुमच्याकडून फक्त महिन्याला शंभर रुपये या ठिकाणी घेणार आहे, होय की नाही? कारण बऱ्याच गोष्टीचे पेड करावं लागतात आपल्याला, त्याचं टायपिंग असेल किंवा क्वेश्चन पेपर असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यासाठी आपण ही फी घेतोय. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला पाहिजे, त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कन्व्हिन्स आपण केलं पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवली पाहिजे. ओके, काही शंका असेल तर माझा नंबर तुमच्याकडे असणार आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट त्र्याहत्तर बहात्तर नऊ. ठीक आहे, चला, thank you.